जय भवानी. माननीय श्री डॉक्टर अमोलजी कोल्हे, शिवसेना उपनेते.
आदिशक्ती तुळजा भवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, समतेचे प्रणेते महात्मा फुले, बऱ्याच ठिणग्या आत्ताच पडायला लागल्यात. आणि प्रत्येक मराठी माणसाच्या मनगटात मर्दाची ताकद आणि उरात ठाण्या वाघाची हिंमत देणारे आदरणीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांना मानाचा जय महाराष्ट्र करतो. आजच्या या बीड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचार सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे अत्यंत जवळचे स्नेही, ज्यांनी आग्रहाने म्हणण्यापेक्षा हट्टाने हाताला धरून मला बीड जिल्ह्यातल्या प्रचाराला आणलं, ते माझे स्नेही अनिल दादा जगताप, जिल्हा प्रमुख बाळासाहेबजी पिंगळे, माजी आमदार सुनीलजी धांडे साहेब, माजी जिल्हा प्रमुख नवले साहेब आणि बीड नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुदर्शन अण्णा धांडे, इतर सर्व पदाधिकारी, सर्व मान्यवर आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे खांद्यावरचा भगवा बीड नगर परिषदेवर फडकवण्यासाठी जीवाचं रान करणारे तुम्ही सगळेजण, सगळ्यांना सप्रेम जय महाराष्ट्र. खरं तर मगाशी फेटा बांधला, फेटा काढल्यानंतर सुनील अण्णा मला म्हणाले की केस बरेच विस्कटलेत, आधी विंचरून घ्या. त्यांनी मागून कंगवा काढला, हळूच मांडीवर ठेवला. त्यांना म्हटलं, बीड शहराची घडी एवढी विस्कटली, तिथं माझ्या विस्कटलेल्या केसांकडे कोण बघणार आहे? बीड शहरात आल्यानंतर सुदर्शनांना तुमचं खरोखर कौतुक करेन एका गोष्टीसाठी, ते म्हणजे बीड शहरात आल्यानंतर तीनदा ठेच लागली. वर फुगे सोडलेले होते, फुगे बघायला गेलो, गाडी खड्ड्यात गेली, दादकडे आदळलो. या फुग्यांना टाचणी लावण्याचं काम तुम्ही वचननाम्याच्या माध्यमातून करता, याबद्दल तुमचं खरोखर मनापासून अभिनंदन करीन. आश्वासनांचे फुगे हजारो लोक हवेत सोडतात, पण फक्त ठाण्या वाघामध्ये हिंमत असते काय करणार ते दाखवण्याची आणि ते करून दाखवण्याची. एक गोष्ट आठवली बीड शहरात आल्यानंतर. असाच प्रवासात होतो, एका माऊलीला भेटलो.
माऊलीचा रंग पूर्ण काळवंडला होता. म्हटलं, मावशी अगं चेहरा किती काळवंडलाय तुझा. गेल्या फेब्रुवारीची गोष्ट आहे. चेहरा किती काळवंडलाय तुझा. आमच्याकडे बघ, आमच्या आई बहिणी पावडर लावतात, मेकअप करतात, तुझा चेहरा काय एवढा काळवंडला? मावशी म्हटली जाऊ दे, काळवंडलाय तर काळवंडू दे. म्हणलं अगं नाही, सांग ना का काळवंडला चेहरा? ते आता कसं सांगू? म्हटलं सांग. म्हणजे तव्यावर भाकर ठेवली होती, ती फिरवायला विसरून गेली म्हणून तिचा झाला कोळसा. भाकर फेकून कशी द्यायची याचा विचार केला, त्या कोळशाचीच भुकटी केली आणि स्वतःची चूक आपल्या लक्षात राहावी म्हणून रोज तोंडाला लावत राहिले. आता हा योगायोग आहे की सत्य हे समजून घ्या. फेब्रुवारी महिन्यात मी या बीड शहरात 8 दिवस होतो आणि त्या मावशीचं नाव बीड नगरी, चंपावती नगरी होतं. कारण 27 वर्ष सत्तेची भाकर तिनं फिरवलीच नाही आणि म्हणून फक्त विकासाचा काळीमा तिच्या तोंडाला लागलाय. आता ही भाकर फिरवायची वेळ आली. मगाशी एका घराण्याचं नाव सगळ्यांनी घेतलं. न्यूटनचा तिसरा नियम आहे, साधू संतांनी सुद्धा सांगून ठेवलं. न्यूटन म्हणतो every action has an equal and opposite reaction. Newton third law of motion. आमच्या साधू संतांनी सांगून ठेवलं होतं, पेराल तसं उगवतं. आता त्यांनी दुसऱ्यांच्या घरात जे केलं ते त्यांच्याच घरात घडतंय. हा नियतीचाच एक संकेत आहे, या पलीकडे दुसरं काय म्हणायचं. आणि म्हणूनच आज बीडच्या जनतेने 27 तारखेला विचार करताना राजहंसाची भूमिका घेतली पाहिजे. राजहंसासमोर दूध आणि पाणी जेव्हा एकत्र केलं जातं तेव्हा राजहंस दूध बाजूला काढतो, पाणी बाजूला काढतो. खरं तर इकडं क्षीर सागर आहे, पण 27 वर्ष बीडच्या विकासाचं दूध पार नास होऊन टाकलं. आणि आज त्यांच्याच कार्यकर्त्यांना प्रश्न पडलाय, जिल्हा परिषद एकाकडे, पंचायत समिती एकाकडे, नगराध्यक्षपद एकाकडे, आमदारकी एकाकडे, घरातल्याच माणसांनी सगळं पद वाटून घेतल्यानंतर परवाच घड्यावाला एक कार्यकर्ता भेटला होता, तो म्हणत होता हे सगळीच पद बंगल्यावर जायला लागली, आम्ही कार्यकर्त्यांनी काय पक्षासाठी फक्त सतरंजाच उचलायची कामं करायची का? हा प्रश्न आज त्यांनाच भेडसावतो. मगाशी अनिल दादा तुम्ही दुसरा उल्लेख केला, तो म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी एकूण 17 उमेदवार रिंगणात आहेत. 17 उमेदवार रिंगणात आहेत. मला वाटतं 3.5 वर्षांपूर्वीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, त्यांचंच नाव सांगणाऱ्या, त्यांचा इतिहास सांगू पाहणाऱ्या अनेकांनी लक्षात घेण्याची गरज आहे.
350 वर्षांपूर्वी महाराज उदयाला येण्यापूर्वी सुद्धा महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या मनगटात ताकद होती, तलवारीला धार होती, पण सगळ्यांचं शौर्य दुसऱ्याच्या कोणाच्या तरी दावणीला बांधलं गेलं होतं. सगळेजण आपापसापासून वेगवेगळे कुणाची ना कुणाची चाकरी करत होते. कुणी निजामशाहीकडे होतं, कुणी आदिलशाहीकडे होतं, कुणी बरदशाहीकडे होतं, कुणी इमादशाहीकडे होतं, कुणी कुतुबशाहीकडे होतं. आणि या सगळ्या शाह्या मराठ्यांना आपापसात लढवत होत्या आणि महाराष्ट्रात फक्त हिरवा तुमच्या छाताडात रोवला गेला होता. 350 वर्षांच्या इतिहासानंतर आता तरी जागे व्हा. जर हिरवे एक होऊ शकतात, जर हिरवे साप एक होऊ शकतात, तर हिरव्या सापांना ठेचण्यासाठी भगवी आग सुद्धा एक झाली पाहिजे. खर तर प्रचाराच्या कार्यक्रमामध्ये मी सुरुवातीला जे म्हणालो, अनिल दादांनी हट्टाने आणलं. प्रचाराच्या कार्यक्रमामध्ये आधी बीड शहर माझ्याकडे नव्हतं. खरं तर आज वर्ध्याला सभा असणार होती, पण अनिल दादांनी सांगितलं, आपल्याकडे तेलंगणाचे उपराज्य प्रमुख आहेत नरेशजी. नरेशजी अनिल दादांनी उद्धव साहेबांना सांगितलं की हैदराबादचं एक भटकलेलं भुंकणारं कुत्रं बीड शहरात आलेलं आहे, त्याला फाडण्यासाठी वाघ आला पाहिजे. आणि तेव्हा साहेबांनी सांगितलं, त्या कुत्र्याला फाडायला माझे शिवसैनिक वाघ समर्थ आहेत, फक्त जाऊन पाठीवर कौतुकाची थाप दे आणि माझा निरोप घेऊन जा, एवढं सांगायला आलं. मगाशी नरेशजी तुम्ही म्हणालात की या निजामाच्या बेवारस अवलादीनं येऊन सांगितलं की हैदराबादमध्ये येऊन दाखवा. मी तेच म्हणतो की आम्हाला महाराजांचा इतिहास आहे, आमच्या राजांपर्यंत जायच्या आधी, उद्धव साहेबांच्या पर्यंत जायच्या आधी मावळ्यांचा सामना करून दाखव, सही सलामत वन पीस परत जा आणि मग आपण बोलू. आणि म्हणून मगाशी आमची चर्चा झाली तेव्हा नरेशजींनी सांगितलं की एक सभा घेण्यासाठी हैदराबादमध्ये नक्की यायचं. आज बीडवासियांच्या साक्षीनं नरेशजी तुम्हाला शब्द देतो, हैदराबादमध्ये सभेसाठी नक्की येणार. त्याला म्हणा दाबण आणि सुई ठेवून घे, कुठं कुठं शिवायचंय, कशी फाडेल ते बघण्यासाठी. या निजामाच्या बेवारस अवलादीने एकदा घोषणा केली होती, 10 मिनिट फक्त पोलीस स्टेशन बंद करा. नाही, कुठेही धार्मिक सलोखा बिघडवण्याचा माझा उद्देश नाही. मला फक्त एकच प्रश्न पडतो की त्याला हा प्रश्न विचारू इच्छितो, 10 मिनिट पोलीस स्टेशन बंद करा हे जर तुम्ही म्हणता तर कधीच तुमचं थोबाड हे बोलायला उचकटत नाही का की 10 मिनिट आम्ही सगळे सीमेवर लढतो आणि पाकिस्तानचा खात्मा करतो?
हे कधी तुम्हाला बोलायला सुचत नाही. जेव्हा पाकिस्तानचा सामना येतो तेव्हा तुम्हाला धर्म आठवतो आणि सवलती घ्यायच्या असतील तेव्हा तुम्ही देशाच्या मांडीवर येऊन बसाल. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या आईच्या दुधावर आमचा पिंड पोचला त्या आईला डसण्याची आमची जात नाही आणि ज्या ताटात खाल्लं त्याच ताटात घाण करणारी आमची अवलाद नाही. ती तुमची असेल तर तुम्हाला लखला बसेल. आज मुद्दाम पोटतिडकीनं बोलतोय, माझ्या माता भगिनी असताना बोलतोय, कारण मगाशी कोणीतरी विधानसभेचा दाखला दिला. संभाजीनगरमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अपघातानं यांना विजय मिळाल्यानंतर संभाजीनगरच्या रस्त्यांवर जो हिरवा गुलाल उधळला गेला, जी हिरवे सापांची वळवळ झाली, जाता येता आमच्या दोन माता भगिनींच्या अंगावर हिरवा गुलाल टाकला गेला. आणि आज सुद्धा त्यांच्या एका आमदाराने एक विधान केलंय, आजच्या सभेत विधान केलंय, मशिदीवरचे भोंगे जर काढले तर आम्ही पोलिसांवर हल्ला करायला मागं पुढं पाहणार नाही. अरे आमच्या पोलीस बांधवांकडे जर तुम्ही गेलात आणि परत भोंगे लावायचे प्रयत्न केले तर तुमचे हात जागेवर राहतील का याचा एकदा विचार करा. कारण हे आदरणीय हिंदुहृदय सम्राटांचा शिवसैनिक हा निखाऱ्यासारखा आहे. या निखाऱ्यावर कायम संयमाची राख आम्ही जपून ठेवतो, पण उगीच याला फुंकर घालायचा प्रयत्न केला तर त्या निखाऱ्यातल्या ज्वाळा कधी भडकतील आणि कधी तुम्हाला जाळून भस्मसात करतील हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. आणि म्हणून माझ्या भावांनो, आज तुम्ही सगळ्यांनी विचार करण्याची वेळ आलेली. हा विचार अशासाठी करण्याची वेळ आलेली आहे की संभाजीनगरमध्ये एका विधानसभेनंतर जो हिरवा उन्माद संभाजीनगरच्या रस्त्यांवर झाला, तोच हिरवा उन्माद पुढली 5 वर्ष तुम्हाला सहन करायचा आहे का याचा एकदा विचार करा. जर माझ्या बोलण्यावर कोणाला शंका वाटत असेल तर आजच्या दिवसभरात बीड शहरातून हिरवे झेंडे लावून फिरणाऱ्या गाड्या बघा. स्वतःलाच मला दोनदा विचार करावा लागला, अरे मी हिंदुस्थानातच आहे की पाकिस्तानच्या एखाद्या गल्लीत फिरतोय. आणि जर अशी वेळ आली माझ्या भावांनो तर ॲफिडेव्हिट आत्ताच तयार करून ठेवा. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या मातीत भगवा फडकवला, ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी या मातीत बलिदान दिलं, त्यांचं रक्त तुमच्या आणि माझ्या नसानसांमध्ये सळसळत असेल तर हे हिरवं वादळ रोखलं पाहिजे. आणि या हिरव्या वादळाला जाब देण्यासाठी बीड नगर परिषदेवर भगवा हा फडकलाच पाहिजे.
पुढचे मोजके 2-3 दिवस राहिले. मतदार बांधवांना सांगा, आश्वासनांचे फुगे सोडणारे एकीकडं, आज माझ्या माता भगिनींना बीड शहरातला वचननामा जर वाचला, मुद्दा तुमच्याकडे वचननामा पोहोचलाय म्हणून हे सगळे मुद्दे तुम्हाला वाचून दाखवले नाहीत, पण मी स्वतः मागे शिवपुत्र संभाजी महानाट्याच्या निमित्तानं 8 दिवस बीड शहरात होतो. याला शहर का म्हणावं असा प्रश्न पडावा, इतक्या भ्रष्टाचारानं पोखरलेली नगरपालिका असल्यामुळे शहराचा विकास पूर्ण खुंटलेला आहे. असं असताना सुद्धा या बीड जिल्ह्यानं, बीड शहरानं मागच्या विधानसभेमध्ये शिवसेनेला एकही लोकप्रतिनिधी दिला नाही. ही खरोखर मनात खंत आहे. पण याचं शल्य माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी मनात ठेवलं नाही. मागे महाराष्ट्र जेव्हा दुष्काळानं होरपळून निघत होता तेव्हा आज तुमच्याकडे मतं मागायला येणाऱ्या कोणालाही विचारा की जेव्हा महाराष्ट्र दुष्काळानं होरपळून निघत होता तेव्हा तुमचे नेते काय करत होते. आणि त्यांना अभिमानानं सांगा, तुमचे नेते जेव्हा घरात बसून होते, तुमचे नेते जेव्हा सुट्ट्या मनवत होते, तेव्हा शिवसेनेचा डाण्या वाघ माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे महाराष्ट्र त्यांच्या पंखाखाली घेत होता. साध्या बीड जिल्ह्याचं जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर एकही लोकप्रतिनिधी नाही माझ्या भावांनो. पण असं असताना सुद्धा तब्बल 100 शेतकऱ्यांच्या मुलींचं कन्यादान उद्धव साहेबांनी केलं. 1000 जनतेला तब्बल 1 कोटी रुपयांच्या मदतीचं वाटप केलं. दिवाळीच्या वेळी तुम्ही पाहिलं असेल, तब्बल 2800 कुटुंबांना किराणा वाटप केलं. दुष्काळासाठी टँकरची योजना असेल, शिवजलक्रांती योजनेच्या माध्यमातून जवळपास 100 किलोमीटरचं काम असेल, ही सगळी कामं माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांनी केली, एकही लोकप्रतिनिधी नसताना. आज वर्षानुवर्ष सत्ता भोगलेले तुम्हाला आमिष दाखवतात, आम्ही निधी आणू, आम्ही हे करू, आम्ही ते करू. शहराच्या विकासासाठी निधीची आवश्यकता असते, त्याहीपेक्षा जास्त आवश्यकता विकासाच्या नीतिमत्तेची असते. तुम्हाला त्या विकासाची चाड असण्याची असते. ही चाड तुम्ही गेली 27 वर्ष खुंटीला टांगली आणि आज तुम्ही सांगता निधी आणू. अहो, निधी आणायचा असेल तर केंद्रात आणि राज्यात शिवसेनेची सत्ता आहे, निधी कुठून आणेल हे जनता नक्की सांगेल. आणि म्हणून सांगतो, विकासाच्या गंगेमध्ये बऱ्याच वेळा असं होतं, टाकीचा कॉक सुरू होतो, टाकी भरलेली असते, टाकीचा कॉक सुरू होतो, पण खाली नळालाच पाणी येत नाही. मला सांगा, टाकी एकाची, कॉक दुसऱ्याचा, नळ तिसऱ्याचा बसवला तर पाणी कसं येईल? आणि त्यासाठी टाकी म्हणजे केंद्रातली सत्ता, कॉक म्हणजे राज्यातली सत्ता आणि नळ म्हणजे नगर परिषदेची सत्ता. या तिन्हीकडे एकच एक भगवं सूत्र असलं तर या बीड शहराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
या बीड शहरात मोठ्या आशेनं आलोय, मोठ्या आशेनं बीड शहराच्या या निवडणुकीकडे बघतोय. आणि सुदर्शनांना या मतदारांच्या साक्षीला सांगतो, मला वाटतं परवा राज्यमंत्री गुलाबराव पाटलांनी पण ही गोष्ट सांगितली. हा वचननामा बघून खरोखर मनापासून संतोष वाटला. तुमच्या वतीनं माझ्या उमेदवाराला सांगतोय, तुम्ही जर त्यांना नगराध्यक्ष केलं आणि हा विकास झाला नाही तर आज सभेला आलोय, उद्या तुमच्या समाचाराला सुद्धा येईल, पण शिवसेनेचा वाघ हा विकास नक्की करून दाखवेल याची मनोमन खात्री पटते. आता आणखी काही गोष्टी सुरू झाल्या. सुनील अण्णा म्हणाले की कदाचित गांधीजींची अचानक चलती सुरू होईल. बरं झालं मोदीजींनी हिरवा रंगच बंद केला. पण मी सांगतो, स्वतःच नुकसान करून घेऊ नका. मटण कोणाचंही खाल्लं तरी बटन कोणाचं दाबायचं हे आपल्याला माहितीये, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलंय, साधू संतांना दिलेला शब्द पाळायचा असतो, चोरा चिलटांना दिलेला नाही. आणि त्यामुळे हे देणारे साधू संत नाहीत याचा विचार करा आणि फक्त आणि फक्त धनुष्य बाणाचंच बटन दाबा. पुढचे 2 ते 3 दिवस डोळ्यात तेल घालून माझ्या भावांना जागे राहा. का कुठली आघाडी म्हणाला आहोत, त्या आघाडीविषयी कशाला बोलायचं आपण वेगळं? त्या आघाडीतच सांगण्यात आलंय, ना ना काकू ना ना मत देऊ नका, ना ना, एवढं स्पष्ट सांगितलं. त्या आघाडीविषयी कशाला बोलायचं? त्यामुळे एकीकडे गुंडांच्या टोळीचा म्होरक्या, एकीकडे गुत्तेदारांच्या टोळीचा म्होरक्या, एकीकडे धर्मांध पसरवणारा हिरव्या सापांचा माणूस, आणि तिसरीकडे कमळाबाईचा वेगळाच संसार थाटलाय. म्हणजे काल मी आल्यानंतर, आज सकाळी आल्यानंतर त्यांच्या सन्माननीय पक्ष प्रदेशाध्यक्षांचं एक वक्तव्य वाचलं. मोठे नेते, म्हणजे त्यांच्या मतदारसंघातून खड्ड्या खुड्ड्यातून येता येता माझ्या मनात एक प्रश्न आला, माननीय प्रदेशाध्यक्ष साहेब, तुम्ही ज्या उमेदवाराला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देताय, उद्या केंद्रातून जर मोदीजी म्हणाले की मंदिर वही बनाएंगे, हे म्हटल्यानंतर तुमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सुद्धा ते म्हणणार आहे का, याची एकदा बीडवासियांना खात्री पटवून द्या. धर्माची सहिष्णुता याचा अर्थ दुसऱ्या धर्माचा आदर करणं असतं, दुसऱ्या धर्माचे चोचले करून त्यांना मांडीवर बसवून घेणं नसतं. हे आम्हाला हिंदू हृदय सम्राटांनी शिकवलंय. शिवसेना नक्कीच मुस्लिम देष्टी नाही.
कारण अब्दुल हमीद, शहीद अब्दुल हमीदांचा आम्हाला आदर आहे, APJ Abdul कलामांचा आम्हाला आदर आहे. त्यामुळे भाऊ म्हणून आलात तर नक्कीच आम्ही मिठी मारून जवळ घेऊ, पण भाऊ म्हणून मिठी मारल्यानंतर अफजल खानासारखा पाठीत वार केला तर वाघ नख परतण्याची आमची सुद्धा संस्कृती आहे, विसरू नका. आणि म्हणून माझ्या भावांनो, येणाऱ्या दिवसांमधला प्रत्येक सेकंद, प्रत्येक तास, प्रत्येक मिनिट, प्रत्येक दिवस तुमच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा असला पाहिजे, तुमच्या डोक्यात आदरणीय हिंदुहृदय सम्राटांचा धनुष्यबाण असला पाहिजे. एक इतिहास घडवण्याची संधी या निवडणुकीने तुम्हाला मला दिलेली आहे. या शहराला लागलेली अविकासाची, या शहराला लागलेली भ्रष्टाचाराची, या शहराला लागलेली धर्मांधतेची कीड कायमची नाहीशी करून, हे रावणाची 10 डोकी आहेत आणि तुमच्या हातात रामाचा धनुष्यबाण आहे. बाण असा सोडा की ही 10च्या 10 मुंडकी गेली पाहिजे आणि या बीड नगरावर भगवा फडकला पाहिजे. आणि एवढंच सांगतो, जे येतील त्यांच्या सोबत, जे येणार नाहीत त्यांच्या शिवाय, आणि जे कोणी आडवे येतील त्यांच्या छाताडावर पाय देऊन शिवसेनेचा भगवा हा फडकलाच पाहिजे. आणि 28 तारखेच्या निकालाच्या दिवशीची सकाळ बीड शहरासाठी वेगळी असेल. सकाळचा सूर्योदय होत असेल, सूर्योदयाची लाली आकाशावर पसरलेली असेल, संपूर्ण भगव्या रंगाची उधळण होत असेल आणि त्या भगव्या शाली खालून रुद्राक्षांची माळ घेतलेला एक हात आशीर्वादासाठी वर येईल आणि संपूर्ण बीड शहरातल्या प्रत्येक हिंदूच्या मुखातून, या भूमीला मातृभूमी मानणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाच्या मुखातून एकच जयघोष उमटेल, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाची सांगता शेवट राष्ट्रगीताने होईल. राष्ट्रगीत होईपर्यंत कुणीही आपली जागा सोडू नये. एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे.